नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, आपण लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो आणि प्रत्येक वेळेला ज्या विद्यार्थ्यांना काही गोष्टी माहिती नाहीत त्याबद्दल अवेअर करत असतो. असंच एक अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. जरी हे गेट रेफरन्सवालं असलं तरीही जे विद्यार्थी गेट क्वालिफाईड आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. ओके, तर एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच AAI यांच्या माध्यमातून एक ज्युनियर एक्झिक्युटिव्ह रिक्रुटमेंट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये civil engineering, electrical engineering, electronics engineering, okay, आणि त्याच्या व्यतिरिक्तही इतर इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चरसुद्धा या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. याच्यामध्ये गेट स्कोअर जो आहे त्यांनी कन्सिडर करणार आहे व्हॅलिडवाला 2023 असेल, 24 असेल किंवा 25 असेल. याच्यामध्ये किती वॅकन्सीज आहेत, पे स्केल काय आहे, क्वालिफिकेशन काय लागतं आणि महत्त्वाच्या तारखा आहे याबद्दलचं अपडेट आपण सांगणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. ओके, जरी तुम्ही सरळ सेवा किंवा MES करत असाल तरी काही विद्यार्थ्यांना ज्यांचा गेट स्कोअर चांगला आहे अशांना खूप चांगली ही संधी इथे AIच्या माध्यमातून येणार आहे. ओके, तर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह 2025 हे पोस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की हे जे पर्टिक्युलर पोस्ट आहेत ह्या AAI म्हणजेच एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया, जी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया PSU आहे आणि आपल्याला माहिती आहे हे मिनी रत्न कॅटेगरीची 1 कॅटेगरीची PSU आहे आणि जी कशामध्ये काम करतात तर डेफिनेटली क्रिएशन असेल, अपग्रेडेशन असेल, मॅनेजमेंट असेल, कशाचं तर सिव्हिल एव्हिएशन आणि त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं, याच्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीने काम करतं आणि तिथे गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे इंजिनियर्सला काम करण्याची. खूप चांगलं जॉब प्रोफाईल आहे याच्यामध्ये. ओके, आणि जी पोस्ट आहे ती मी जसं सांगितलं ज्युनियर एक्झिक्युटिव्ह, आणि हे जे पोस्ट भरणार आहे तर ते गेट थ्रू भरणार आहे, म्हणजे व्हॅलिड स्कोअर असणारा जो विद्यार्थी आहे तो इथे पात्र होऊ शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो किती वॅकन्सीज आहेत, कुठल्या पोस्ट आहेत आणि काय क्वालिफिकेशन लागणार आहे. आता सगळ्यात पहिले आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह आर्किटेक्चर, याच्या एकूण 11 जागा आहेत बघा. कॅटेगरी वाईज त्याला आपण बायफर्केट करू शकतो. याच्यामध्ये ओपन म्हणजेच अनरिझर्व 4 आहेत, OBC non creamy layer गटामध्ये 4 आहेत, SC 2 आहेत, ST 1 आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे आर्किटेक्चरचे जे विद्यार्थी आहेत आणि विथ व्हॅलिड तुमचा पर्टिक्युलर गेट स्कोअर. दुसरा आहे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी, ती सुद्धा पोस्ट आहे junior executive, okay, engineering civil, 199 जागा आहेत बघा, 199. परत त्याचं तसंच बायफर्केशन आहे. सेंट्रलला आपल्याला माहिती आहे OBC, SC, ST आणि अनरिझर्व एवढ्याच कॅटेगरी याच्यामध्ये असतात आणि एक EWS असते. तर हे बायफर्केशन दिलेलं आहे, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी 199 जागा याच्यामध्ये आहेत.
त्यानंतर तिसरा पार्ट आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल. जसं मी आता सांगितलं, इलेक्ट्रिकल इंजिनियर याच्या 208 जागा आहेत. 208 जागा आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी. परत बायफर्केशन दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये 93 जागा ह्या ओपनसाठी आहे. त्यानंतर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रॉनिक्स याच्यासाठी सगळ्यात जास्त जागा आहे विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालेला आहे. ओके, कुठल्या ब्रँचेस आहे टिपिकल ते पण आपण बघूया. इलेक्ट्रॉनिक्सचे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी इथे 527 जागा आहेत, 527 जागा आहे, त्याच्यापैकी 215 जागा ह्या ओपनसाठी कॅटेगरीसाठी आहे. ओके, OBCसाठी 60 आहेत. तर ह्या ज्या जागा आहेत ह्या इलेक्ट्रॉनिक्सच्या आहेत. आणि त्यानंतरची जी पोस्ट आहे junior executive IT information technology, तर याच्यामध्ये सुद्धा 31 जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, civil engineering, architecture, electronics, electrical, IT या विद्यार्थ्यांसाठी इथे संधी आहे. तुम्ही तुमच्या कॅटेगरीसाठी काय पर्टिक्युलर जागा आहेत तुमच्या कॅटेगरीसाठी तर ते तुम्ही बघू शकता. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशनल क्रायटेरिया, कुठल्या ब्रांचमधनं तुम्ही पासआउट पाहिजे. तर जर आर्किटेक्चर पोस्टसाठी तुम्ही जो JE आहे म्हणजे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह, तर आर्किटेक्चर पोस्टसाठी जर अप्लाय करणार असाल तर तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे हे architecture and registration with council of architecture हे लागणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये तुमचा जो गेट टेस्ट पेपर आहे ज्याचा कोड आहे AR, तर हा गेटचा AR code असलेला पेपर तुम्ही सॉल्व्ह केलेला असला पाहिजे, आयदर 2023चा, 24चा किंवा 25चा, आणि व्हॅलिड स्कोअर तुमचा आला असलेला पाहिजे. त्यानंतर सेकंड आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्याची ब्रँच ही सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा सिव्हिल टेक्नॉलॉजी आहे तर ते विद्यार्थी इथे इलिजिबल आहेत, पात्र आहेत, ज्यांनी गेट स्कोअर त्यांचा CE कोडमधनं त्यांनी सक्सेसफुली क्लॅरिफाय केलेला आहे किंवा गेट स्कोअर घेतलेला आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी परत 2023, 24, 25, मी आता इथे कॉमनच लिहितो, ज्या विद्यार्थ्यांचा व्हॅलिड स्कोअर 23चा असेल, 24चा असेल किंवा 2025चा असेल, जो जास्त असेल तो अप्लिकेबल आपण कन्सिडर करू शकतो. तर सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी CE code असलेला पेपर. त्यानंतर इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांची इंजिनिअरिंग BE किंवा BTech electrical झालेला आहे आणि ज्यांचा कोर्स कोड किंवा ज्याला आपण गेट कोड म्हणतो, गेट पेपर कोड, तर तो जर EE असेल तर ते विद्यार्थी इथे पात्र आहेत. ओके, त्यानंतर जे विद्यार्थी इलेक्ट्रॉनिक्स ब्रँच रिलेटेड आहे, तर ज्यांची ब्रँच इलेक्ट्रॉनिक्स असेल, टेलिकम्युनिकेशन असेल, electrical with specialization in electronics असेल आणि ज्यांचा पेपर कोड EC असेल, EC आणि या 3 वर्षामधला कुठलाही व्हॅलिड स्कोअर असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पात्र आहात या पर्टिक्युलर AAIच्या वॅकन्सीसाठी. येते लक्षात? आणि सगळ्यात शेवटी IT, information technology. जर तुमचं ग्रॅज्युएशन IT इंजिनिअरिंगमधनं, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमधनं किंवा इलेक्ट्रॉनिक्समधनं झालं असेल किंवा इवन दो तुम्ही मास्टर इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन केलं असेल, म्हणजे MCA केलं असेल, तरी तुम्ही पात्र आहात. पण तुम्ही गेटचा CS code असलेला जो पेपर आहे तो व्हॅलिड स्कोअरनी कंप्लीट करणं गरजेचं आहे. तर हे क्वालिफिकेशन आहे आणि ह्या जागा होत्या. इलेक्ट्रॉनिक्ससाठी सगळ्यात जास्त 527 जागा, जसं मी आता सांगितलं. ओके, इलेक्ट्रिकलसाठी 208, सिव्हिलसाठी 199, आर्किटेक्चरसाठी 11 आणि ITसाठी 31, एवढ्या जागा इथे वॅकन्सीज आहेत आणि हा क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे. ओके, आता वयोमर्यादा किती लागणार आहे? तर कमीत कमी वय हे जे आहे याच्यामध्ये डिफाईन केलेलं जरी नसेल तरी जास्तीत जास्त वय मात्र तुमचं 27 वर्ष असायला पाहिजे. आणि हे वय मोजण्याचा जो शेवटचा दिनांक आहे तो आहे 27 सप्टेंबर. तुम्हाला लक्षात आलं असेल की हा फॉर्म भरण्याचा शेवटचा तारीख असतो आणि त्या तारखेला तुम्ही जास्तीत जास्त 27 वर्षाचे असू शकता, तरच तुम्ही पात्र आहात. पण तुम्ही जर कॅटेगरीचं असाल SC ST तर 5 वर्षाचं रिलॅक्सेशन म्हणजे 7 आणि 5 12, 32 वर्ष हे SC STसाठी. तुम्ही जर OBC असेल तर 3 वर्षाचं म्हणजे 30 वर्षापर्यंत तुम्हाला भरू शकता. आणि जर फिजिकली काही डिसेबल्ड पर्सनॅलिटीज असेल तर 27 + 10 असे 37 वर्षाचं जर असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. सर्व्हिसमॅन, एक्स सर्व्हिसमॅन जर असेल तर 5 वर्षाचं रिलॅक्सेशन म्हणजे 32 वर्ष. आणि तुम्ही जर ओके एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचेच एम्प्लॉई असाल तर तुम्हाला 10 वर्षाचं रिलॅक्सेशन हे एजमध्ये मिळतं. ओके, आता महत्त्वाच्या तारखा जसं मी आत्ताच सांगितलं, शेवटची तारीख इथे जी तुमची एज मोजण्याची आहे ती तारीख तुमची शेवटची असते. तर फॉर्म सुरू होणार आहे 28 ऑगस्टपासनं. ओके, या महिन्याच्या 28 तारखेपासनं आणि 27 सप्टेंबर म्हणजे कंप्लीट एक महिना म्हणू शकतो आपण, एक महिना तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही काय करायचंय, www.aai.com aero या वेबसाईटवरती जायचंय, www.aai.aero या वेबसाईटवरती जायचं आणि या तारखेच्या मध्ये कुठेही तुम्ही फॉर्म भरू शकता. डेफिनेटली हे सिलेक्शन जे आहे हे कुठली एक्झाम नाही याला, तुमचा जो व्हॅलिड गेट स्कोअर आहे, based on valid GATE score 2023चा असेल, 24चा असेल, 25चा असेल, याच्यावरती ते अवलंबून असणार आहे. ओके, त्यानंतर शॉर्टलिस्ट केल्या जाणार आहे आणि त्याच्यानंतर मेडिकल असेल, डॉक्युमेंट असेल, या कुठल्याही पर्टिक्युलर भागामध्ये तुम्ही पात्र असला पाहिजेत, एज असेल, ओके, आणि तरच ती प्रोसेस कंप्लीट होईल. नक्कीच पे स्केल आणि जॉब जो आहे, जॉब प्रोफाईल जो आहे, खूप चांगला जॉब प्रोफाईल आहे. AI आपल्याला माहिती आहे, नावाजलेली PSU आहे. याच्यामध्ये 40,000 ते 1,40,000 हा बँड आहे पेचा आणि एक साधारणतः 13 लाखाचं उत्पन्न तुम्हाला वार्षिक मिळेल. आणि प्लस जे वेगवेगळे अलाउन्सेस आहेत, बेनिफिट्स आहेत, डिअरनेस अलाउन्स असेल, HRA असेल, ओके, त्याच्या व्यतिरिक्त CPF असेल, ग्रॅच्युटी असेल, मेडिकल फॅसिलिटी असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटची रिलेटेड PSUच्या त्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला इथे काय असणार आहे, मिळणार आहे. मी मगाशी सांगितलं तुम्हाला www.aai.aero या वेबसाईटवरती जायचं, त्याच्या करिअर सेक्शनमध्ये जायचं आणि व्हॅलिड ईमेल आणि मोबाईल नंबर घेऊन, जो कधी चेंज होणार नाही, तुम्ही रजिस्ट्रेशन करून अप्लाय करायचं. ओके, आणि साईन आणि फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, स्कॅन करायचा आहे. ओके, गेट स्कोअर कार्डसुद्धा तुम्हाला स्कॅन करायचं आहे. कास्ट आणि डिसेबिलिटी असेल तर डिसेबिलिटी, म्हणजे तुम्ही जे काही वरती सिलेक्ट केलं जी कॅटेगरी, त्या कॅटेगरीशी रिलेटेड सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे आहेत ऑनलाईन मोडसाठी त्यांना 300 रुपयाची फॉर्म फी असणार आहे आणि SC, ST, physically handicap, female, AI apprentice 1 वर्षाचे जे आहेत यांना कुठलीही फी नाही आणि ही फी जी आहे ती नॉन रिफंडेबल आहे. ओके, कागदपत्र काय लागतात आताच मी सांगितलं, फोटो आणि साईन लागते, तुमचं शिक्षण झाल्याचं सर्टिफिकेट लागतं, व्हॅलिड गेट स्कोअर लागतो तुमचा, तुम्ही जर कास्टचे असाल तर कास्ट सर्टिफिकेट लागतं, हे सगळं सेंटरचं लागतं सगळ्यात महत्त्वाचं, SC, ST, OBC, economically weaker section. Okay, photo ID proof, तुमचं आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल, पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागतो आणि NOC जर तुम्ही कुठे काम करत असाल तर, म्हणजे प्रेझेंट तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये असाल तर तुम्हाला NOC सुद्धा लागणार त्या एम्प्लॉयरकडनं. ओके विद्यार्थी मित्रांनो, हे जे पर्टिक्युलर ज्याला काय म्हणतो आपण की जे काही स्पेसिफिकली पोस्ट आहेत, तर ह्या पोस्ट ज्या आहेत ह्या पोस्ट गेट थ्रू भरल्या जाणार आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गेट एक्झाम दिलीच नाहीत तर ते पात्र नसतात याच्यामध्ये. पण तरी तुम्ही लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे रेग्युलर सरळ सेवा भरती करतायत तर ऑनलाईन ऑफलाईन बॅच आहे बघा आपली, PWD, WRD, okay, या सगळ्या येणाऱ्या या काळामधल्या. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे 12,000 MCQचं पुस्तक. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, हे पुस्तक आता अवेलेबल आहे आपल्या वेबसाईटवरती, त्यानंतर आपल्या पर्टिक्युलर ड्रीम पाथमध्ये सुद्धा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल तर नक्की या प्रॉडक्टमधनं जा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला किंवा मित्रामैत्रिणीला द्यावासा वाटला तर नक्की 5 जणांना शेअर करायला विसरू नका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो असेच जॉईन करत राहा, सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर तिकडे लाईक बटन आहे ते पण प्रेस करा. धन्यवाद.